बीडमधील घरगुती पद्धतीमध्ये जेवण कुठं मिळतं खवय्यांना हा प्रश्न जो आहे तो प्रामुख्यानं मोठ्या प्रमाणामध्ये पडतो. मात्र बीडमधील जे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर रायगड हॉटेल आहे त्या ठिकाणी घरगुती पद्धतीचं जेवण मिळतं. आपण बऱ्याच वेळेस ट्राय केलेलं आहे. आज नेमकं मेनूमध्ये काय आहे आपण या ठिकाणी जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. या ठिकाणी पालक भाजी आहे, मटकी आहे, बटाटा भाजी आहे, कढी आहे आणि गरम पोळी जी आहे ते या ठिकाणी प्रामुख्यानं दिली जाते. शिरा दिला जातोय, राईस दिला जातोय, असे वेगवेगळं पंचपक्वानाचं जेवण या ठिकाणी दिलं जातोय. त्याचनंतर स्वीटमध्ये देखील शिऱ्याच्या ऐवजी जामून असेल, हे वेगवेगळे पदार्थ जे आहेत ते दिले जात आहेत आणि सुंदर पद्धतीचं घरगुती पद्धतीचं जेवण हे रायगड हॉटेलचे मालक या ठिकाणी देतात. मी त्यांच्यासोबत एकंदरीत चर्चा देखील करण्याचा प्रयत्न करतो. हे कधीपासून हे हॉटेल या ठिकाणी चालवत आहेत? दादा थोडं इकडं अलीकडे या, मी तोपर्यंत खवय्यांकडे जातो. काय किती वेळेस या राईस प्लेटचा तुम्ही आस्वाद घेतलाय?
आम्ही आठवड्यातून 2-3 वेळा येतो तिथं आणि 2-3 वेळा जेवायला येतो तिथं. घरगुती स्वाद असतो, मसाला कमी असतो, छान पोळी वगैरे छान आहे एकदम, देतात मस्त, पोटाला त्रास होत नाही, जेवायला आवडतं. नाही, आठवड्यातून 2-3 वेळा येतो.
ह्याच्यामध्ये कंटिन्यूमध्ये ह्या मेनूमध्ये वेगवेगळे बदलून असतात का सेम हेच मेनूमध्ये असतं भाज्यामध्ये?
हो, बदलून बदलून देतात. मी स्वीटमधून आपल्याला जर पाहिजे असलं तर शिरा घ्यायचा, नसेल तर आपल्याला जामून मिळते. भाजीतून बी जे आपल्याला पाहिजे बदलून ते बी मिळते.
म्हणजे बीड जिल्ह्याच्या ठिकाणी या ठिकाणी येणारे जे खवय्ये आहेत त्यांना जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आलं तरी एकदम चांगल्या पद्धतीचं रुचकर घरगुती जेवण मिळू शकतं असं तुम्ही थेट सांगाल?
100% मिळू शकतं, खात्रीने सांगू शकतो. येऊन पाहिल्यावर अजून जास्त कळेल. 100% येऊन बघायचं, मिळणारच खात्रीने.
काय नाव तुमचं?
माझं नाव शिवाजी बहीर, माजी तलाठी.
किती दिवसापासून या राईस प्लेटचा आस्वाद घेत आहे?
मी हॉटेल टाकल्यापासून येतो, मी बीडलाच राहतो आणि इथलाच. हा, मला ना तरी 5-7 वर्ष झाले.
किती वर्ष झालं मग? 7 वर्ष नाही राईस प्लेटचा आस्वाद.
हो हो, घेतो, येतात.
नाही, हे तुमचं तुम्ही या हॉटेलचे मालक आहात, हे हॉटेल चालवत आहेत, तुमचं नाव काय?
माझं नाव बहिर लहू.
किती वर्षापासून हे हॉटेल चालवत आहेत?
आम्ही 10-12 वर्षे झालं असेल, 12 वर्षे झालं आहे. आम्ही या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर रायगड नावाने हॉटेल चालवतो.
त्याचा टायमिंग काय आहे? म्हणजे राईस प्लेट जेणेकरून खवय्यांना आता हे व्हिडिओ किंवा बातमी बघून जर यायचं म्हणलं तर त्यांना टायमिंग काय सांगा?
आम्ही सकाळी तसं तर 7ला आम्ही नाश्ता सुरू करतो. नंतर 8च्या 8-9च्या पुढे राईस प्लेट तयार होते. सकाळी नाश्ता असतो.
नाश्त्यामध्ये काय काय दिलं?
नाश्त्यामध्ये आपल्याकडे शिरा, उपमा, पोहे. नंतर आपल्याकडे राईस नाश्ता म्हणून एक थाळी आहे नाश्त्याची, ती आम्ही तशी 60 रुपयामध्येच देतो. त्याच्यामध्ये शक्यतो फुल जेवणच होतं म्हणायचं. अशी पण आमच्याकडे एक नाश्ता प्लेट म्हणून आहे, त्यानंतर चपाती भाजी आहे, त्यानंतर राईस प्लेट आहे. तर राईस प्लेटसुद्धा आम्ही अवघ्या थोड्या दरामध्ये आहे, ना नफा ना तोट्यावरच आहे.
याच्यामध्ये आणखीन ग्राहकांना कुठली अडचण जसं की आपण ॲसिडिटी म्हणतो, त्याची प्रामुख्याने काळजी काय घेतली जाते? मसाले कमी प्रमाणामध्ये वापरण्याची पूर्ण काळजी कशी घेतली जाते?
काळजी तर आम्ही स्वतः घरगुती बनवतो, कारण आमच्याकडं जास्त कामगार नाहीत. कारण स्वतः आम्ही बनवतो, आम्ही आधी खातो, कारण आम्हीच थाळीचा आस्वाद आधी घेतो सकाळी, नंतर मग नंतर गिऱ्हाईक सुरू होतं. त्याच्यामुळं त्या भाजीत मसाले वगैरे आम्ही घरगुती वापरतो, तेल एकदम, आणि ज्यांनी खाल्लं आहे त्यांची कशाही प्रकारची तक्रार आतापर्यंत नाही आहे.
राईस प्लेट किती वर्षापासून हे चालवतात?
राईस प्लेट 12 वर्षापासून.
या अगोदरचा प्रतिसाद कसा होता आणि आताचा प्रतिसाद कसा आहे?
आधी आम्ही तर सुरू केले तेव्हा आम्हाला थोडंसं गिऱ्हाईक होतं, म्हणजे जास्त काही जेवणाला वगैरे नव्हतं. पण ज्यावेळेस आम्ही राईस प्लेट चपाती भाजी म्हणून सुरू केली त्यावेळेस आम्हाला गिऱ्हाईकाचा भरभरून प्रतिसाद आहे.
ओके, धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर रायगड हॉटेलचे मालक यांचा आलेला त्यांच्या प्रतिक्रिया, त्यांचा सांगितलेला त्यांनी ग्राहकांचा प्रतिसाद नेमकं कसा आहे. जर पाहिलं तर आपण ज्यावेळेस बीडकडे निघालो होतो बऱ्यापैकी ठिकाणी आहे जी तंदूर दिली जायची, मात्र या ठिकाणी बीडमध्ये आल्याच्या नंतर हे राईस प्लेट या ठिकाणी जेवण दिलं गेलं आणि सुंदर पद्धतीचं हे जेवण आहे. या खवय्यांच्या आलेल्या प्रतिक्रिया आणि खरंच जे व्ह्युजर आहेत आपण त्यांना नक्की या व्हिडिओच्या माध्यमातून सांगू की जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जे रायगड हॉटेल आहे या ठिकाणी तुम्ही बिंदास्त येऊन या राईस प्लेट म्हणजे घरगुती जेवणाचा आस्वाद या ठिकाणी घेऊ शकतात. कॅमेरामॅनसोबत सूर्य दुजबीड, या बीड.